एका गरीब शेतकऱ्याचा असा शोध की जो पूर्ण देशभरात व्हायरल झालाय. एका सामान्य शेतकऱ्याने त्याच्या बुद्धिमत्तेने आणि अनुभवाने एक असा अविश्वसनीय शोध लावला की ज्याने शेतीत क्रांती घडू शकते. आपल्या देशाचा कणा असलेला शेतकरी अनेक संकटांशी झुंजत असतो. कधी निसर्गाच्या लहरीपणाशी तर कधी बाजारातील चढउताराशी. पण या सगळ्यामध्ये गेल्या काही वर्षापासून एका नवीन समस्येने शेतकऱ्याची झोप उडवली आहे. ती समस्या म्हणजे शेतीतील वाढतं तण. तण हे पिकाची वाढ थांबवतं, जमिनीतील पोषक द्रव्ये शोषून घेतं आणि शेतकऱ्यांच्या मेहनतीवर पाणी फिरवतं. हे तण काढण्यासाठी एकतर खुरपणीचा खर्च मोठा येतो किंवा मग महागडी तणनाशके वापरावी लागतात. ही रासायनिक तणनाशके फक्त खिशालाच भार नाही, तर जमिनीच्या आरोग्यासाठी आणि पर्यावरणासाठी हानिकारक आहेत. अनेक शेतकऱ्यांनी हजारो लाखो रुपये या तणनाशकावर खर्च केले आहेत, तरीही त्यांना म्हणावे तसे परिणाम मिळत नाही. हीच चिंता, हीच हताशा घेऊन आपले शेतकरी रोज शेतात राबत असतात. पण आज आपण अशा एका आशेच्या किरणाबद्दल बोलणार आहोत, ज्याने या चिंतेच्या ढगांना दूर सारलं आहे. महाराष्ट्रातील एका छोट्या गावात अशोकराव पाटील नावाच्या शेतकऱ्याने या तणांच्या समस्येवर एक जादुई उपाय शोधून काढला. हा उपाय इतका सोपा आहे, तुम्हाला विश्वास बसणार नाही. कारण हे तणनाशक बनवण्यासाठी अशोकरावांना बाजारातून काहीच आणावं लागले नाही. त्यांनी आपल्या घरातीलच दोन सामान्य वस्तू वापरून हे तणनाशक तयार केलं. होय मित्रांनो, तुम्ही बरोबर ऐकलंय. घरातल्या दोन वस्तूपासून बनवलेलं हे जालिम तणनाशक तुमच्या शेतातलं गवत, काँग्रेस, गाजर गवत, लवाळा, हरळी, कुठल्याही प्रकारचं तण असो, ते पूर्णतः नष्ट करू शकतं. यावर मोठा अभ्यास देखील झालेला आहे आणि याची कार्यक्षमता तपासली गेली आहे, ज्यामध्ये सिद्ध झालंय की हा उपाय 100% परिणामकारक आहे. यामुळे खुरपणीचा खर्च, तणनाशकाचा खर्च हा 100% कमी होणार आहे. अशोकरावांनी जेव्हा हे तणनाशक शोधलं आणि तणनाशकाचा वापर त्यांच्या शेतीमध्ये केला आणि त्यांचं जळालेलं तण पाहून त्याचा व्हिडिओ पूर्ण देशभरात वाऱ्यासारखा व्हायरल झालाय. हजारो शेतकऱ्यांना त्यांना फोन येत आहेत, त्यांच्याशी संपर्क साधत आहे. सोशल मीडियावर त्यांचे व्हिडिओ व्हायरल होत आहे, ज्यांना लाखो लोकांनी पाहिलं आहे. समाज बांधव अशोकरावांना पुरस्कार मिळावा अशी मागणी करत आहे. एका गरीब शेतकऱ्याने केलेलं हे मोठं काम खरोखर कौतुकास्पद आहे. पण हे जादुई तणनाशक नेमकं बनवलं तरी कसं जातं? त्यामागे काय आहे रहस्य? काय आहे त्याची पद्धत? कोणत्या वस्तू एकत्र करायच्या? कशा पद्धतीने एकत्र करायच्या? कसं ते फवारायचं? काय त्याची पद्धत आहे? हळूहळू या रहस्यावरचा पडदा आता उघडणार आहेत. शेतकऱ्यांना तुमचा लाखो रुपयाचा खर्च वाचणार आहे. आजचा शेतकरी अनेक समस्यांशी झगडत आहे. शेतीत वाढणारा खर्च, त्यातच रासायनिक तणनाशकांचा मोठा वाटा असतो. एका बाजूला उत्पादनाचा खर्च भरपूर वाढतोय, म्हणजे पीक पिकवायला खर्च भरपूर येतोय, तर दुसऱ्या बाजूला पीक जेव्हा निघतं तेव्हा बाजारात त्याला योग्य भाव मिळत नाही. यामुळे शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती खूपच बिकट झाली आहे. कित्येक शेतकऱ्यांनी तणामुळे वैतागून पिकं सोडून दिली आहे. रासायनिक तणनाशकाच्या अतिवापरामुळे जमिनीची सुपीकता घटत आहे, भूजल दूषित होत आहे. मानवी आरोग्यावर याचे दुष्परिणाम मोठ्या प्रमाणात आढळून आलेले आहेत. कॅन्सर सारखा आजारही तणनाशक किंवा इतर रासायनिक घटक मारल्यामुळे होतं, असंही भरपूर अभ्यासामध्ये निदर्शनास आलेलं आहे. त्यामुळे याच अडचणीतून अशोकरावांना मार्ग काढायचा होता. अशोकरावांनाही त्यांच्या शेतीमध्ये भरपूर खर्च वाढून बसला होता. तणाची समस्या मोठ्या प्रमाणावर होत होती. एका वर्षी तर त्यांना पीक कमी तण जास्त अशा प्रकारची परिस्थिती होती. खुरपणीला इतका खर्च झाला की उत्पन्नातून तो खर्च भागवता आला नाही. तर मग याच अडचणींचा मार्ग अशोकराव पाटील अनेक दिवसापासून विचार करत होते. त्यांना काहीतरी असा स्वस्त आणि प्रभावी उपाय हवा होता, जो रासायनिक तणनाशकांसारखा हानिकारक नसेल. त्यांनी अनेक प्रयोग केले, अनेक गोष्टी एकत्र करून पाहिल्या आणि शेवटी त्यांच्या अथक प्रयत्नांना यश आलं. घरातल्या दोन साध्या वस्तू वापरून त्यांनी असा जादुई फॉर्म्युला तयार केला, ज्याने शेतातील तणांची समस्या कायमची मिटवली. आता आपण अतिशय महत्त्वाच्या या घटनेच्या मुद्द्याकडे वळत आहोत. अतिशय जबरदस्त, परिणामकारक आणि जालिम तणनाशक नेमकं कसं बनवायचं? अशोकरावांनी विविध ट्रायल्स केलेले आहेत. वेगवेगळ्या पद्धतीमध्ये मिक्सिंग करून त्यांनी त्याची फवारणी केलेली आहे. मग कोणत्या त्या दोन वस्तू आहेत ज्या प्रत्येक शेतकऱ्याच्या घरात उपलब्ध आहेत? मग घरात उपलब्ध आहेत ते आजपर्यंत त्यांना माहिती का नव्हत्या? कारण की बऱ्याचशा गोष्टी आपल्या घरात असतात, आपल्या आसपास असतात, पण त्याची जी उपयोगिता आहे ती आपल्याला माहिती नसते. कारण की ज्यावेळेस एखाद्या गोष्टीची उपलब्धता वाढते त्यावेळेस त्याची जी महत्त्व आहे ते कमी होत असतं. त्याच नियमानुसार प्रत्येक शेतकऱ्याच्या घरी या उपलब्ध असतात. फक्त या दोन गोष्टी एका विशिष्ट पद्धतीने एकत्र करायच्या आणि त्याची वापरायची पद्धत देखील थोडीशी वेगळी आहे, पण रिझल्ट हा चांगला आहे. आता पहा, त्यांनी काय केलं, या दोन वस्तू एकत्र करण्याची पद्धत सांगितली, पुढे त्या कशा एकत्र करायची त्याची माहिती आता आपण घेणार आहोत. आता पहा, तुम्ही कोणतं तणनाशक वापरता ते कमेंटमध्ये कळवा. आता मीरा 71 आहे किंवा राऊंडअप आहे किंवा दुसरं कोणतंही तणनाशक तुम्ही ज्या पद्धतीनं मारता त्याच पद्धतीने हे मारायचं आहे. फक्त याची जी पद्धत आहे घरी बनवण्याची ती थोडीशी वेगळी असणार आहे, त्यामुळे लक्षपूर्वक ऐका. आता पहा, तुमच्या शेतातील सर्व तणांचा नायनाट करायचा असला, कुठलंही तण तुमच्या शेतात ठेवायचं नसलं, त्यामध्ये हरळ असो, काँग्रेससारखं जबरदस्त गाजर गवत असो, लवाळा किंवा कपाळफुटी किंवा इतर कोणत्याही प्रकारचं तण असो, एकदलवर्गीय असो किंवा द्विदलवर्गीय असो, कुठल्याही तणाला कायमस्वरूपी नष्ट करण्यासाठीचा हा फॉर्म्युला आता त्यांनी बनवलेला आहे. आता यासाठी सगळ्यात पहिली गोष्ट लागते ती म्हणजे मीठ. आता मीठ हे प्रत्येकाच्या घरातच उपलब्ध असतं किंवा तुम्ही मार्केटमधूनही मीठ उपलब्ध करून घेऊ शकता. मिठाला काय फारसा खर्च त्यामध्ये येत नाही. एखादा किलो जरी मीठ तुम्ही आणलं 10-12 रुपये किलोमध्ये, 20 रुपये, 30 रुपये किलोमध्ये, तर ते तुम्हाला एक एकरासाठी पुष्कळ होऊन जाईल. त्यानंतरची दुसरी गोष्ट लागते युरिया. आता युरिया हे प्रत्येक शेतकऱ्याच्या घरामध्ये युरिया हा पडलेलाच असतो. पण इथे एक गोष्ट मग लक्षात घ्यायची आहे की तुम्हाला आपण जे जेवणामध्ये वापरतो तो मीठ नाही, तर यासाठी जे खडा मीठ मिळतं, म्हणजे एक जाड मीठ असतं बघा, त्याचे पार्टिकल्स त्या ठिकाणी येतात, तर ते मीठ आपल्याला घ्यायचं आहे. ते जवळपास 300 ग्रॅम घ्यायचं आणि दुसरी वस्तू आहे युरिया. आता 300 ग्रॅम मीठ आणि 150 ग्रॅम युरिया, तर असं मिश्रण त्या ठिकाणी तयार करायचं. आता हे मिश्रण तुम्हाला तयार करायचं, हे कशा प्रमाणे त्याची फवारणी करायची आहे, आता अतिशय महत्त्वाच्या मुद्द्याकडे आपण वळणार आहोत. आणि यावर अभ्यास देखील झाला आहे, शास्त्रज्ञांनी देखील यावर अभ्यास केला. त्या अभ्यासामध्ये त्या ठिकाणी काय समजलेलं आहे तेही तुम्हाला त्या ठिकाणी सांगणार आहे. आता तुम्हाला वाटेल की मीठ आणि युरियाने असं काय वेगळं होणार आहे, पण या फॉर्म्युल्याचं रहस्य दडलं आहे, कारण की याच्यावर अभ्यास झाला. आता शास्त्रज्ञांच्या लक्षात आलं की मीठ जे आहे हे मिश्रण मारल्यानंतर जवळपास 70 ते 85% वेळा उत्कृष्ट परिणाम मिळतात. आता काय होतं बघा, हे मिश्रण एकदा तुम्हाला काय करायचं आहे, 15 लिटरच्या पंपासाठी 300 ग्रॅम मीठ आणि 150 ग्रॅम युरिया, तर याचं प्रॉपर मिक्सिंग करून घेऊन 15 लिटरचा जो पंप असतो तर त्या पंपामध्ये हे सगळं मिश्रण पाण्यामध्ये ढवळून याचं एक द्रावण तयार करून घ्यायचं आणि हे मिक्स करून तुम्हाला त्या ठिकाणी मारायचं आहे. आता तुमच्या घरी वजन काट्याची सोय नसेल तर साधारणपणे 2-3 मुठी खडे जे खडा मीठ घेऊ शकता आणि 1-2 मुठी युरिया घेऊ शकता. हे दोन्ही पाण्यामध्ये व्यवस्थित ढवळून घ्यायचे आहे. आणि यामध्ये तिसरी एक गोष्ट तुम्हाला टाकायची आहे, ती पण फार महत्त्वाची आहे, ती म्हणजे शॅम्पू. आता तुम्ही घरामध्ये कुठलाही शॅम्पू वापरत असाल तर 3-4 मिली शॅम्पू टाका किंवा ज्या शॅम्पूचे 1-1 रुपयाचे पाऊच मिळतात, 1 रुपये, 2 रुपये, 3 रुपयाचे पाऊच जे मिळत असतात, तर ते पाऊच तुम्ही 2 टाकू शकता प्रत्येक पंपामध्ये. आता हे पाऊच किंवा शॅम्पू स्टिकरसारखं काम करणार आहे किंवा एखाद्या चिकट पदार्थासारखं काम करणार आहे. आता तुम्हाला वाटेल मीठ आणि युरियाने काय वेगळं होईल, पण पहा युरियामध्ये काय होतं की सामान्यतः झाडांची वाढ होती, पण जेव्हा युरिया आणि मीठ एकत्र होतं एका विशिष्ट प्रमाणात, तर त्यांच्यामध्ये अशी एक रासायनिक प्रक्रिया घडते की ज्यामुळे कुठल्याही झाडावर आणि तणावर हे मिश्रण पडतं आणि त्यांची अन्न बनण्याची प्रक्रिया म्हणजे प्रकाश संश्लेषण क्रिया पूर्णपणे थांबून जाते. एका प्रकारे ते झाड गुदमरून जातं आणि त्याला अन्नच मिळत नाही, त्यामुळे ते अगदी कमी वेळात नष्ट होऊन जातं. मग ते किती भयानक जालिम असू द्या, मग ज्यामध्ये गाजर गवत असू द्या, काँग्रेस, लवाळा, हरळी काही असू द्या. मग या तणनाशकाची आणखी एक खास गोष्ट म्हणजे की याच्या ज्या खाली गाठी असतात, म्हणजे कुठला लवाळा असेल किंवा काय, तर त्याच्या खाली गाठी असतात, तर त्या गाठी देखील त्या ठिकाणी याच्यामुळे फुटत असतात. तर हे मिश्रण तणाच्या पानावर एक थर तयार करतं. या थरामुळे वरून पान मरायला सुरुवात होतं, त्याचबरोबर खाली गाठीत किंवा मुळामध्ये देखील हे जातं आणि अशा प्रकारे सर्व बाजूने या प्रकारे याच्यावर एक मोठा परिणाम त्यामुळे तुम्हाला लवकरात लवकर दिसून येत असतो. आता हा उपाय जितका प्रभावी आहे तितकीच याची फवारणी करताना काळजी घेणं महत्त्वाचं आहे. इथे 4 महत्त्वाच्या सूचना आहेत ज्या प्रत्येक शेतकऱ्याने पाळणं गरजेचं आहे. ते ऐकल्याशिवाय व्हिडिओ बंद करू नका. पहिली गोष्ट म्हणजे पिकांवर थेट फवारणी टाळा.
जर तुमच्या पिकात हे तणनाशक मारत असाल तर शक्यतो पिकावर जाणार नाही याची काळजी घ्या, कारण की हे मिश्रण हे पिकावर जर पडल्यास पिकाचंही नुकसान होऊ शकतं. त्यामुळे ज्या शेतात पीक नाहीये, फक्त तणच आहे, अशाच ठिकाणी मारा. त्यानंतर दुसरी गोष्ट, तण जर मोठ्या आकाराचं असेल, खूप मोठं झालेलं असेल, वाढलेलं असेल, तर त्यावेळेस ते जे आहे त्याला तुम्हाला एकापेक्षा जास्त फवारण्या कराव्या लागू शकतात. त्यानंतर पुढची गोष्ट, वापरण्याची योग्य जागा. या तणनाशकाचा सगळ्यात चांगला वापर कुठे होतो की ज्या ठिकाणी पीक नाहीये आणि फक्त तण आहे अशा ठिकाणीच याचा वापर शक्यतो करा. हा फॉर्म्युला काही शास्त्रीय नाहीये किंवा याला कुठला शास्त्रीय आधार नाही. हा एका अनुभवी शेतकऱ्याने त्याच्या अनुभवाहून बनवलेला आहे. त्यामुळे तुम्ही तुमचा तज्ज्ञांचा सल्ला घेऊनच याचा वापर करा. याचं योग्य प्रमाण आणि वापरण्याची वेळ, आता योग्य प्रमाण त्या ठिकाणी याचं कुठलंच नाहीये, पण साधारणपणे एकाच दोन प्रमाणात, म्हणजे मी एक प्रमाण जर तुमचं युरिया असेल तर दोन प्रमाणामध्ये तुमचं मीठ असणार आहे, म्हणजे 150 ग्रॅम युरिया, 300 ग्रॅम मीठ अशा पद्धतीने एका पंपासाठी प्रमाण असणार आहे. तर अशा पद्धतीनं तुम्ही या उपायाचा वापर करून तुमच्याही शेतीमधलं तण त्या ठिकाणी घालवू शकता. आणि नक्कीच तुम्ही त्याचा एखादा जर प्रयोग या तुम्ही वेगळा काही केला असेल तर तोही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवा, जो की आम्ही देखील जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचू शकू आणि लोकांचा फायदा त्यामध्ये होऊ शकेल. चला तर भेटूयात अशाच एका नवीन माहितीपूर्व व्हिडिओमध्ये. धन्यवाद.